आमच्या आत्या आता आज तुम्हाला आमच्या आत्या मस्त अशी ह्याची तिळाची चिक्की बनवून दाखवणार आहे तिच्या पद्धतीने. खूप छान येते आमच्या आत्याला चिक्की. आता काय काय साहित्य घेतले ते आमच्या आत्या तुम्हाला सांगते.
तीळ, शेंगदाणे, गूळ आणि तूप.
हां, हां, गूळ हां, आता कढई ठेवायची गॅसवर. हां,
कढई
कर चालू. आता मस्त गॅस पेटवला, त्यावर कढई ठेवली आहे आत्याने आमच्या. तुम्हाला रेसिपी मस्त आता आमच्या आत्या करून दाखवते तिच्या पद्धतीने, गावरान पद्धतीने, साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला आता मग कढई तापली का आपली? कढई ठेवली, आता तापती कढई इथं. आता कढई गरम होसर तोपर्यंत आपण ना तूप लावून घे सगळ्या पोळपोटाला, म्हणजे ना आपलं गरम गरम मिश्रण पटदिशीने आपल्याला टाकायला येतं. आता मस्त तूप लावून घ्यायचे, बघू शकता. मग छान आपली चिक्की पटदिशीने होती, ते गरम गरम ओतून घ्यायचं. आणि हे फास्ट काम असं चिक्कीचं. ह्याला पण लाव. आता कढई तापली का आपली? हां, आता घ्या चला. आता हावरी टाकून घेतली. हा, हावरी पण म्हणतात है ना आत्या. घे भाजून आता चांगली. आता छान भाजून घ्यायची अशी अशी लालसर भाजायची ना, गवळी गवळी आत्या, गवळी गवळी भाजून घ्यायची ना. बारीक गॅसवर छानपैकी भाजून घ्यायची, लालसर हुसर अशी. हे मी गावरान पद्धतीचे तीळ घेतले तर बिगर पॉलिशचे. छान भाजून घ्यायचे एकदम बारीक गॅसवर. रंग बदलला तर आला की मग काढून घ्यायचे. आज आमची आत्या बनवणार, गावाकडून आली आत्या माझी गाडी घ्यायला. तिला म्हणलं आज मस्त आपल्याला तिळाची चिक्की कर, तिला येते बनवायला, आहे ना आत्या? हॅलो. तडतड होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहे का ना? घे मस्त भाजून. आता भाजत आली छान आहे का ना? गरीब आहे आमच्या आत्याले, बोलत नाही, शांत स्वभावाची आमच्या आत्या, वडिलाची आत्या आमची. भाजलं का? आता भाजलं छान, आता काढून घ्यायचं. आता मस्त भाजले, बघू शकता इथं. आता काय शेंगदाणे भाजायचं ना?
आता शेंगदाणा भाजून घ्यायचं. जुन्या पद्धतीच्या इथं, जुन्या पद्धतीच्या हाताने माणसाची चव लागते हाय ना. आका पण लय छान धपाटे करते, अशी धपाटे केली ती आकाने. आकाने पण धपाटे केली ती तुझ्या हिच्या बहीच भाऊजाई म्हणलं, तुझ्या भाऊजाईने धपाटे केली, मग तू आज चक्की कर. छानपैकी आता शेंगदाणे पण भाजून घ्यायचे. लाजते तिला, आता बोलू वाटत नाही.
आत्या आवरा गेलेला लेकरं असं होतं आत्याला.
शेतातलं काम हे होतं आमच्या आत्याला.
लय काम केलं आत्याने.
चला आता भाजले का शेंगदाणा? काय केलंय तू?
मका.
मका केली होय.
हरभरा.
हम्म, हम्म.
2 वसारे हरभरा आणि 4 वसारे मका.
हा का? हम्म, हम्म. आता गेल्या खुरपायचं का? गेल्या गप काय बसत नाही.
भिजवायची आधी, मग खुरपीत बसायचं.
हां. मग काय?
2 रोज खुरापलं ना, असा नाही चिकुल पायाला लागला का की औषध टाकायचं आणून.
हां. हां.
आणि औषध 2 रोज झालं, 2 रोज 3 रोज झाले की औषध की लगेच पाणी द्यायचं.
हा ना.
म्हणजे वल्याने जळून जातं.
हा, खुरपण वाचते ना मग, खुरपायचं पण वाचतं की.
हा, कोण खुरपीत बसले.
मग काय?
ते हरभराच कसा तरी आता ठोसले ठासले देऊन खुरपायचा.
मग काय, औषधाने आपलं सगळं जळून जातं ना.
औषधाने मऊ रान राहतं.
मऊ राहतं.
आमच्या 4 दिवस कामाला गेले, 4 दिवस खुरपाय तरी होईल का 4 दिवसात तरी 4 वासारे?
नाही ना होत.
मग काय करावं, आणि जायचं कामाला कुठे बी लागलं तर.
मग काय, <laughs> गप्प बसू वाटत नाही. कशाला जायचं कामाला, जायचं नाही अजिबात.
काय कर.
कटाळा येतो घरी बसून, आहे का नाही?
बायाच कर म्हणून जातो.
मग काय, एकटीच असते ना मग. बघ आता मस्त शेंगदाणे भाजत लाल बघू सर आता.
बस का?
झालं ना भाजून चांगलं? आता मस्त भाजलं तर शेंगदाणा काढून घ्यायचं ना. आता शेंगदाणा काढून घ्यायचं. आता काय करायचं? आता हे जर गार झालं टरफाली काढायची ना, टरफाली काढून घ्यायची. आता हे थंड झालं ना थोडंसं, मग हे टरफाली निघतात शेंगदाण्याची. हां, आणि मग ना मिक्सरला बारीक करायचं शेंगदाणा ना, शेंगदाणे तीळ, आणि नंतर मग गुळाचा पाक करून घ्यायचा. चालते.
वड्या करायच्या.
आणि मग मस्त वड्या करणार आमचे आज आत्या. आकाच येत आहे तोंडासारख्या, आका होती म्हणून आता आत्या. बरं चालतंय, होऊ द्या थंड आता थोडं. शेंगदाणे टरफाले काढल्या तर आता हे बारीक करून घ्यायचं ना. टाका आता ह्याच्यात मिक्सरच्या भांड्यात.
बघा गावाकडले हात कसे झालेत आहे का, कष्ट करून बघितलं का? बघा बघा किती कष्ट आमच्या आत्या करत आहे का. वाईट वाटतं का नाही असं बघितलं. चला आता हे बारीक करून घेऊ.
होतं बाहेर.
आता शेंगदाणा बारीक केलं तर आता हे तिळाचं आणि शेंगदाण्याचं कुठे हे एकदम मिक्स करून घ्यायचं ना. हे मिक्स करा आता, एक जीव होतो ह्याचा. मिक्स करून घ्यायचं दोन्ही पण. एवढं जमत नाही. शहरातलं कसं वेगळंच राहतं ना, चुलीची सवय असते आहे का ना आत्या? <laughs> काय बोलत नाही. हां आता हे मिक्स केलं आहे. आता आपण पाक करून घ्यायचं ना आता. पाक पाक. हां चला आता पाक करून घेऊ. आता गॅस पेटवलाय. आता मस्त आपण पाक करून घेणार आहे ना. त्यात काय टाकायचं आत्या? आता कढई गरम झाली, आता काय तूप टाकून घ्यायचं ना आत्या. तूप टाकून घ्यायचं आता. आता तूप गरम झालं, आता काय टाकते?
साखर गुळ टाकते.
गुळ. हा टाक टाक.
हां, गुळ टाकते.
हां टाक. एक वाटी गुळ घेतलाय ना. एकदम बारीक गॅसवर पाक करायचा छानपैकी.
गुळ टाकला, पाक करते आता.
हां मग बारीक गॅसवरच करायचा आहे का नाही, लय मोठा गॅस नाही करायचा.
आता हे काय टाकायचं?
इथं वेलची पावडर पण घेतली, वेलची पावडर छान टेस्ट येते. करा आता पाक. बारीक गॅसवरच करायचं, लय असा फुल गॅसवर नाही करायचा, आता कडक होतो मग जास्त चिक्की आपली कडक होती, त्यामुळे मीडियम गॅसवरच करायचं.
आता पाक करते.
हा त्या तू पहिलं तुला काय काय आवडायचं तुमच्या पद्धतीचं?
मुटकं, शिंगोळी, धपाटी, हुलग्याच्या घुगऱ्या, मटकीच्या घुगऱ्या, मुगाच्या घुगऱ्या,
मुटकं, शेंगुळी, धपाटी, हुलग्याच्या घुगऱ्या, मग काय पहिलं मग तसंच खायचं की आहे का नाही?
हा गवारीची भाकर.
मग काय पुन्हा तसल्या ह्याची भाकर,
हे आवडायचं, बाजरीच्या भाकरी.
ही साधं खाणं तुमचा, त्याच्यामुळं.
हा, चपात्या, पोळ्या.
हां <laughs> पहिलं आपलं गावरान खाऊन दष्टपुष्ट होतं, आताच्या जमान्यात चांगलं खाऊन सगळं सारखं दुखणे येतात माणसाला. हां
पहिलं हुलग्याच्या घुगऱ्या खाऊन आम्हीच राहिलो या माडगं.
हा माडगं आता कोणाला माहीत सकट नसेल ती माड ना.
आता माडगं माहिती नाही तर बायांना कसलं माडगं असतं ते. अगं बाया, काळं वांकार म्हणते.
आता ज्याला माहित
माडगं दुखणं आलं की माडगं खायचं पहिलं, प्यायचं.
हा, सर्दी सर्दी खोकल्याला.
मग दुखणंच राहायचं. हा.
पहिलं गावरान होतं औषध. पहिले दवाखान्यात जात नव्हते आहे का नाही? माडग्याने एकदम तरतरीची ती माणसाला.
माडग्यानी तर सर्दी जायची.
हा ना, आका बी सांगायचे आम्हाला तुमचं पहिलं जुनं ते सोनं होय. आता आपला पाक चांगला मस्त होत आलाय, अजून वितळून घ्यायचा.
आता गुळाचा पाक करते.
आपले चांगला आता पाक होत आलाय, बघू शकता इथं चांगला शिजून घ्यायचा आहे का नाही?
आता पाक करते.
चांगला शिजून घ्यायचा म्हणजे चांगला चिक्की होती आपली. आता आमची लाईट गेली. आता मस्त पाक झालाय. आता वेलची पावडर टाकून घेतात आता, ती पण त्यातच मिक्स करून घ्यायची.
आणि हावरी टाकते.
आता आपला पाक झालाय, आता हे टाकून घेतले छानपैकी. आता ते पटदिशीने हलवून घ्यायचं. आता एक हे मिक्स करून घ्यायचं सगळं. आता आता हे चांगलं आपलं मिक्स झालंय, बघू शकता. आता आता हे काढून घ्यायचं. आता हे गरम गरमच काढून घ्यायचं. हे चांगलं आता आपलं थापून घ्यायचं ह्याच्यावर.
तर
आता हे असं चांगलं थापून घ्यायचं आहे का नाही, पातळ एकदम असं.
चिकटतंय हे. चिकटतंय ना.
हा चिकटतं ना मग ते चिकल्यामुळं. आत्याने चांगलं मस्त का थापून घेतले असं गरम गरम आहे तोपर्यंत लाटून घ्यायचं, म्हणजे चांगलं हे होतं. आता त्याच्यावर काय तीळ टाकायच्यात ना?
तीळ टाकायचं.
हां, घे टाकून आता तीळ मस्त पसरून घ्यायचं, म्हणजे छान आपल्या चिक्की छान दिसते, तिळाची चिक्की असल्यासारखं. आता त्याच्या आपलं फिरवायचं ना, म्हणजे त्या चिकटते चांगलं.
आता बेलनं फिरवते.
हां फिरव. आमच्या आत्याच्या पद्धतीने मस्त अशी चिक्की करून बघा, खूप छान होती एकदम गावरान पद्धतीने.
आता बेलनं फिरवते.
हां, एकदम सुरेख कलर आलाय, बघू शकता.
बस.
आता काय करायचं, आता वड्या गार करायच्या आणि ती थंड होऊन द्यायचं ना, थंड होऊन द्यायचं आणि मग 10-15 मिनिटांनी ह्याला कट करून घ्यायच्या, मग छान होत्यात. बघू शकता एकदम सुरेख किती छान चिक्की केली आमच्या आत्याने, बघू शकता मस्त तीळ हे एकदम खुसखुशीत होती, नक्की करून बघा. आता ह्याला आपण कट करून घेणार आहेत वड्या. तर थोडं कट करून बघायच्या वड्या.
आता आता वड्या चिरते.
हां चिर ना. आता बघा कट करून दाखवते तुम्हाला.
आता चिरून कापायची.
आता मस्त आमच्या आत्याने हो कट करून घेतले तर आता एक वडी काढून दाखव त्यातली.
हा, वडी काढू.
हा, काढ ना एक त्यातली.
वडी काढते, वडी काढते.
बघा कशी केली आमच्या आत्याने, दाखव पुढं सारखे हात. आता आत्याने वड्या केल्या तर दाखव काढून आता त्यातली काढ ना, हेट टाक, काढ ना वड्या आता.
हा, वड्या काढते.
बघा किती छान केल्यात, एकदम मस्त खुसखुशीत अशी वड्या केल्यात आमच्या.
वड्या काढ.
बघा आता आत्याने केल्यात वड्या, सांगा आता कशा झाल्यात.
हे काय काय सगळं सांगू ते माझ्या वड्या किती छान केल्या.
किती छान केल्यात. आमच्या आत्यासाठी एक लाईक करा. बाय सगळ्यांना, आवडलं तर नक्की लाईक करा.